नमस्कार, गावची चवमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त असा उपवासाचा पदार्थ पाहणार आहोत. वाळवणी पदार्थ आहे, एकदम चविष्ट खाण्यासाठी. एकदा केलं तर वर्षभर टिकून राहील असा एकदम साधा सोपा, कोणी पण बनवू शकतं, खायला पण चवदार. तर मी त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते एकदा पाहू आपण. इथं मी अर्धा किलो साबुदाणा भिजून घेतलाय, मस्त असा भिजलाय. चवीनुसार तिखट घेतलंय, हिरव्या मिरच्या आणि मीठ बारीक करून घेतलंय. तुम्ही लाल तिखट घातलं तरी चालेल, चवीनुसार टाका. आणि आपण मीठ पण घेतलंय, परत याच्यामध्ये घातलेलं आहे, पण थोडंसं वरून पण टाकायला घेतलंय. इथं 5 किलो बटाटे घेतले तर बारीक बारीक बघून घेतले तर आणि उकडून घेतले तर पूर्ण मऊ शिजून. तर आपल्याला आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे उकडून गार झाले तर आपले सगळे मऊ करून घ्यायचे. आता एकदम साधी सोपी रेसिपी आहे आपली आणि खाण्यासाठी पटकन आपण उपवास असल्यावर तळून खात होतं. एकदम मऊ असे बटाटे उकडून घ्यायचे तर जास्त कच्चे ठेवायचे नाही तर म्हणजे मग आपल्याला बारीक करायला पण त्रास व्हायचा नाही. आपले सगळे बटाटे बारीक करून झाले तर आता यांनी पार एक एक गिठोळी आपल्याला फोडून घ्यायची, एक पण आपल्याला गिठोळी ठेवायची नाही आहे आता बटाट्यामध्ये. चांगलं बारीक करून घ्यायचे. आपल्याला पापड्या बनवायच्या आहे बटाट्याच्या. आपण सगळे बटाट्याचं असंच बारीक करून घेऊ. चांगलं बारीक झालं आता सगळं. आता आपल्या याच्यामध्ये साबुदाणा मिक्स करून घ्यायचा आहे. आपण हे पातेल्यामध्ये घेऊ, याच्यामध्ये टाकून घेऊ. मस्त भिजून घेतलेला आहे, मोकळा सुळसुळ झाला आहे. चवीनुसार मीठ, आपण मिरचीमध्ये पण टाकलेलं आहे मीठ. तर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही आपण मिरची काढून घेतलेली ना, ती पण याच्यात टाकून घ्यायची आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. लाल तिखट टाकलं तरी चालेल, मिरचीमध्ये पण थोडं बारीक करताना मीठ टाकलं होतं. सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आता. मस्त असं बटाटे आणि साबुदाणा तिखट मिक्स झालंय. आता आपण पापड्या बनवायला सुरुवात करू.
तर मी असा हा प्लॅस्टिकचा कागद आथरला आहे बाजीवर. आता सावलीला घेतलं, ऊन पडलं जास्त तर म्हणलं सावलीमध्येच करून बाज नंतर उन्हामध्ये ठेवू. तर इकडं बघू शकता, इथं तेल घेतलंय आणि हे प्लॅस्टिकचे कागद घेतले तर आपले पोह्याचे आणि शाबू तांदळाच्या पिशव्या असतात ना, ते असे गोल फाडून घेतलेत. आणि हे पुऱ्या करायचं यंत्र घेतलंय.
रामला काय आलं?
आणि ह्या कागदाला काय करायचं आपल्याला, अगोदर तेल लावून घ्यायचंय, थोडं हाताला पण लावायचंय, म्हणजे मग चिटकणार नाही हाताला आणि कागदाला. अशा भरभरी आणि पापड्या जमतात हा करायला. आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला दोन्ही पण कागदांना तेल लावायचंय असं आतून, थोडं हाताला पण लावून घ्यायचंय, म्हणजे मग चिटकणार नाही हाताला. अशा बारीक बारीक गोळ्या करायच्या आहेत. मध्यमच बनवायच्या, लय जास्त मोठ्या मोठ्या पण नाही. तर परत वरतून एक कागद ठेवायचा आहे. मस्त अशी पातळ बनूस तर आपल्याला दाबून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त अशी आपली पापडी तयार झाली. आता आपल्याला कडापासून असं शेजवार टाकीत जायचं आहे आणि पटकन अशी तेल लावल्यामुळे आपली पापडी पण पटकन उलटती. पण दुसरी पण अशीच बनवू. एकदम साध्या सोप्या खायला पण इतक्या खरपूस लागतात ह्या पापड्या. जिथपर्यंत दाबन तिथपर्यंत दाबायची, मस्त अशी गोल बनती आणि पातळ पण होती छान. बघू शकता. तर अशाच आपण पापड्या करून घेऊ सगळ्या. मी फक्त एकदाच कागदांना तेल लावलेलं आहे, डबल तेल नाही लावलं, जास्त तेल पण नाही वापरायचं आपल्याला. आणि या खरपूस चुलीवर पण भाजून जमतात खायला. सगळ्या पापड्या बनवून झाल्यात आता, मस्त अशा पापड्या झाल्यात आता. वाळल्याच्या नंतर बघू. आपल्या पापड्या वाळल्यात आता, आपण तळायला घेऊ. आता बघू कशा तळ्याच्या नंतर कशा उठतात बघू आता. मस्त उन्हामध्ये खडंग वाळल्या आता. तेल पण गरम झाले, आता तेल ठेवलं होतं. बघू आपण कशा उठतात आपल्या पापड्या मस्त अशा.
अजिबात लाल उठलेल्या नाहीत. एकदम साध्या सोप्या आहेत बनवायला पण. तुमच्याकडे यंत्र नसेल तर तुम्ही नुसत्या ते जे आपण कागद केलेले असतात ना त्याच्यावर पण हाताने वरून थापून चालतात त्या. छोट्या छोट्या गोळ्या करून दाबायचं. मस्त अशा खरपूस झाल्या त्या. तर मस्त अशा खुसखुशीत आपल्या पापड्या तयार झाल्या त्या. तोंडात टाकताच विरघळतीन अशा झाल्या त्या. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. तुम्ही पण अशा पापड्या बनवून पहा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आहे. आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की एक लाईक करा. पुन्हा भेटू आपण परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.